महागाई हा फक्त आपल्यासाठीच नाही तर संपूर्ण जगासाठी आव्हान आहे. म्हणून अशा उमेदवाराला निवडा ज्याची जिंकण्याची शक्यता जास्त आहे. आमच्या पक्षात कोणताही गुन्हेगार नाही. उत्तर प्रदेशात भाजपाने दिलं एक जिल्हा एक उत्पादन, पण समाजवादी पक्षाने दिलं एक जिल्हा एक माफिया. काँग्रेस पक्ष शून्य झाला आहे. इंडिया अलायन्स संपूर्णपणे फेकून देण्यात आला आहे. मोदीजींमुळे भारताचं प्रतिमा जगात प्रगती करत आहे.
आपल्या व्यस्त वेळात आमच्यासोबत सामील झाल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आज तुम्ही प्रचार करत आहात ना, आणि तुम्ही दिवसातून तीनदा जात असता, बरोबर ना? देवा, या उन्हात.
चाळीस एक अंश सेल्सिअस तापमान.
एकोणचाळीस.
आम्हाला या उष्णतेची सवय झाली आहे कारण आम्ही सतत शेतात असतो. आम्ही निवडणुकीच्या काळातच नाही तर पाच वर्षे पूर्ण शेतात काम करतो. आम्ही सकाळी आठ वाजतापासून रात्री बारा वाजेपर्यंत मैदानात असतो.
आम्ही लोकांशी, मतदारांशी, रस्त्यावर, सगळीकडे बोलतोय आणि फक्त राजपूत समाजातील लोक थोडे चिंतित आहेत की निवडणुकीनंतर कदाचित योगी.
असं काही परिस्थिती नाही. विरोधक असं बातम्या पसरवत आहेत. सगळं सामान्य आहे. सगळं छान चाललंय.
मग हे फक्त अफवा आहे का?
विरोधी पक्षाने हे पसरवलं आहे आणि याचं काहीच आधार नाही.
पण एक गोष्ट आहे, शिवराज चौहान निवडणूक जिंकले आणि त्यांना पद सोडायला सांगितलं. राजकारण.
आपली जबाबदारी नेहमी बदलत राहते. मी दोन हजार चारमध्ये सांसद होतो. मग मी राज्यसभेत गेलो आणि आता मी आमदार आहे. अशा प्रकारे जबाबदारीत बदल होत राहतात.
दोन हजार एकोणवीसमध्ये इथे तुम्ही सुमारे चौदा जागा जिंकल्या होत्या, जे बहुमतापेक्षा पाच टक्के कमी होते. यावेळी तिथे काय होणार आहे? म्हणजे विरोधी पक्ष काहीतरी वेगळं करत आहेत का? आणि तुम्ही काय करत आहात?
उत्तर प्रदेशात माननीय पंतप्रधानांची गरीब कल्याण योजना गरिबांपर्यंत पोहोचली आहे. लोकांचा मोदींवरील विश्वास वाढतच चालला आहे. चौदा ते बावीसच्या निवडणुकीपर्यंत भारतीय जनता पक्षाने मतांची टक्केवारी वाढवली आहे आणि फक्त मोदींमुळेच, कारण लोक.
पंजाबमध्ये सुरू झालेली शेतकरी चळवळ नंतर पश्चिम उत्तर प्रदेशात तुमच्याकडे आली, त्याचा काही परिणाम झाला का?
काहीच परिणाम झाला नाही. हे शेतकरी चळवळ नव्हती, ही विरोधी पक्षांची चळवळ होती. विरोधी पक्षांनी ती पुढे नेण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना यश आलं नाही. कारण आमच्या निवडणुकीचे निकाल सांगतात की जनता भाजपासोबत आहे.
लोक म्हणतायत की तुमचं सरकार म्हणजे योगी आणि मोदी. यूपीमध्ये कोण जास्त ताकदवान? योगी की मोदी?
मोदी. मोदी हे जगातील सर्वात लोकप्रिय राजकारणी आहे. मोदीमुळे संपूर्ण भारताची प्रतिमा पुढे गेली आहे आणि गरीब कल्याण योजना जनसामान्यांपर्यंत पोहोचली आहे. लोकांचा मोदींवरील विश्वास, त्यांचं जीवनस्तर उंचावलं आहे.
गेल्या निवडणुकीत पुलवामामुळे तुम्हाला मोठा फायदा झाला. यावेळी पुलवामा नाही म्हणून परिणाम कमी झाला आहे.
परिणाम कमी झालेला नाही. आपल्या दरिद्री जनकल्याण योजना जनसामान्यांपर्यंत पोहोचल्या आहेत. आता आम्ही पंचवीस कोटी लोकांना गरिबी रेषेबाहेर काढले आहे. म्हणून जे लोक गरिबी रेषेखाली राहत होते त्यांना आता वाटतं की संपूर्ण देशात आणि उत्तर प्रदेशात अनुक्रमे अठ्ठावीस कोटी आणि पंधरा कोटी लोकांना रेशन मिळत आहे आणि यापूर्वी कोणी दिलेलं नाही. गरीब लोक चिंतित होते की रिक्षा चालक दिवसभर रिक्षा ओढेल आणि रात्री त्याच पैशातून आपल्या मुलांसाठी अन्न विकत घेतील. आता त्यांना अन्नाची चिंता नाही. म्हणून मोठी समस्या आहे, आपल्या गरीब लोकांचा काय विचार आहे? त्यांची अन्न आणि आश्रयाची समस्या सुटली पाहिजे. म्हणून त्यांना अन्न, घर, गॅस कनेक्शन, मोफत वीज कनेक्शन, पाच लाखांपर्यंतची मोफत हमी मिळत आहे. मोदींनी सत्तर वर्षांच्या सर्व ज्येष्ठ नागरिकांना भारतातील दीर्घायुष्याची हमी असलेल्या आयुष्मान भारत अंतर्गत समाविष्ट केले आहे.
पुलवामासारखं अयोध्या हे निवडणुकीचं मुद्दा आहे का? राजकीय मुद्दा?
अयोध्या हा वेगळा मुद्दा आहे. अयोध्या ही आपल्या श्रद्धेचं ठिकाण आहे. अयोध्येत जगभरातले लोक माथा टेकून जातात. राम मंदिराच्या बांधकामानंतर भारताचं वातावरण बदललं आहे. लोकांचा विश्वास आहे की बीजेपीने जे काही सांगितलं, मोदीजींनी ते केलं. आमच्या जाहीरनाम्यात नेहमीच एक संकल्प होता, बीजेपी स्थापन झाल्यापासून, की आपण राम मंदिर बांधू, तीनशे सत्तर कलम हटवू. आम्ही आमच्या संकल्पातील सर्व वचने पूर्ण करत चाललो आहोत.
पण धर्माला राजकीय प्रश्न बनवणं ते बरं नाही ना?
हे धर्माशी जोडू नका. श्रद्धेशी जोडा, लोकांच्या भावनांशी जोडा. तुमच्या भावना माझ्या भावना आणि सर्वसामान्य लोकांच्या भावना सारख्या आहेत. लोक मानतात की काँग्रेसच्या काळात प्रभू राम लल्लाला अयोध्येत जन्मल्याचं सिद्ध करावं लागलं. मी तुम्हाला अटलजींची कथा सांगतो. अटलजी इंडोनेशियाला गेले होते. इंडोनेशिया हा मुस्लिम देश आहे. तिथल्या वस्त्यांमध्ये रामलीला खेळली जात होती. त्यांनी स्थानिक नेत्यांना विचारलं, हा मुस्लिम देश आहे, मग रामलीला का खेळली जात आहे इथे? ते म्हणाले, आम्ही आपलं धर्म बदललं, आम्ही उपासना करण्याची पद्धत बदलली, पण आम्ही आपल्या पूर्वजांना बदललेलं नाही. राम त्यांचे पूर्वज आहेत. राम आमच्या जन्मापासून मरणापर्यंत प्रत्येक कोपऱ्यात आहे.
तुम्ही शेतकऱ्यांना मोफत वीज देण्याबद्दल बोललात. मोदी साहेब जेव्हा ते गुजरातचे मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी ते थांबवलं, कारण विजेचा अपव्यय होतोय. आपल्याकडे देशभरात विजेची कमतरता आहे, फक्त उप्र मध्येच नाही तर अधिकाधिक राज्यांमध्ये.
आम्ही शेतकऱ्यांना वचन दिलं होतं की आम्ही त्यांचं सिंचनाचं बिल शून्य करू. आम्ही सिंचनाचं बिल शून्य केलंय आणि आमचं वचन पाळलंय. शेतकऱ्यांना एक समस्या होती की त्यांना वेळेवर वीज मिळत नव्हती. आम्ही त्यांच्यासाठी वेगळ्या लाईन्स तयार केल्या आहेत. आम्ही सर्व ट्यूबवेल्ससाठी वेगळ्या वीज लाईन्स स्थापन केल्या आहेत, ज्यामध्ये त्यांना बिल शून्य येईल.
पण ते जास्त पाणी काढतात ना?
त्यांनी जास्त पाणी काय करणार? शेतीसाठी जितकं पाणी लागेल तितकंच ते शिकून घेतील.
तुम्ही म्हणालात की हे सगळं गरिबांसाठी दिले. पण सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे नोकरी. बघा ना, यू पी आणि बिहारमध्ये रोजगाराची खूप समस्या आहे. तुम्ही त्यावर काय केले?
पंतप्रधानांचे वचन आणि इच्छा होती की आपण मिशन रोजगार चालवू. मिशन रोजगार अंतर्गत तरुणांना थेट सरकारी नोकरी मिळेल. कोट्यावधी लोकांना रोजगार देण्यात मोदीजींनी संपूर्ण देशात यश मिळवलं आहे. उत्तर प्रदेशात आम्ही साडेसहा लाख लोकांना बुद्धिमत्ता आणि ज्ञानाच्या साह्याने, स्पष्टता आणि पारदर्शकतेने सरकारी नोकरीत आणलं आहे. साडेसहा लाख पेक्षा जास्त. हो, साडेसहा लाख. मी संपूर्ण यू पी बद्दल बोलत आहे. मला सरकारी नोकरी मिळाली आहे. त्याचबरोबर यू पीमध्ये प्रत्येक जिल्ह्यात काहीतरी विशेष आहे. आपण त्याला एक जिल्हा एक उत्पादन म्हणतो. एक जिल्हा एक उत्पादनमध्ये लखनौसारखं चिकन कापड कढाई उद्योग संपूर्ण जगात प्रसिद्ध आहे. अलीगडचे कुलूप संपूर्ण जगात प्रसिद्ध आहे.
मुरादाबादचे पितळ उद्योग संपूर्ण जगात प्रसिद्ध आहे. त्याचप्रमाणे अमरोहा हे आपल्या देशातील एक छोट जिल्हा आहे. अमरोहाचा ढोल जो आपल्या संस्कृतीत वाजवतो तो संपूर्ण जगात निर्यात केला जातो. लोकांना रामपूर हे चाकूसाठी ओळखत होते, पण भारतीय पक्ष सरकारमध्ये त्यांना व्हायोलिनसाठी ओळखलं जातं. रामपूरमधून व्हायोलिन संपूर्ण जगात जातं. त्याचप्रमाणे सिद्धार्थनगर हे एक जिल्हा आहे. सिद्धार्थनगरचा काळा सालीचा तांदूळ संपूर्ण जगात प्रसिद्ध आहे. आम्ही त्याचं ब्रँडिंग केलं आहे. प्रयागराज पेरू संपूर्ण देश आणि जगात प्रसिद्ध आहे. प्रत्येक जिल्ह्यात काहीतरी विशेष आहे. म्हणूनच आम्ही एक जिल्हा एक उत्पादनद्वारे त्याची मार्केटिंग केली आहे. आणि भोही कालीनसारख्यांना आम्ही स्थान आणि निधी दिला आहे. त्याशिवाय त्यांना थेट रोजगाराशी जोडण्यात आम्ही यशस्वी झालो आहोत. एक जिल्हा एक उत्पादनद्वारे आम्ही कोट्यावधी लोकांना जोडलं आहे आणि त्यांच्या जीवनाचं स्तर उंचावण्यात आम्ही यशस्वी झालो आहोत.
समस्या आहे. काल आपण वाराणसी घाटावर गेलो असताना लोक म्हणत होते की महागाई खूपच वाढली आहे. एक दुकानदार जो रस्त्यात होता त्याने एक मोठं शॉपिंग सेंटर बांधलंय. पण तो आपल्याला तिथे दुकान ठेवायला तीस लाख रुपये द्यायला सांगतोय. पहिलं मुद्दा. दुसरं, रिक्षावाला म्हणाला, फरक काय पडतो? मी तीस रुपये देत होतो. आता मी बत्तीस रुपये देतोय. बत्तीस रुपये देईन, पण महागाईची समस्या नाही. कारण रात्री मी सत्तर रुपयांक द्यायला जाईन. थोडीशी समस्या आहे, पण आता चौहत्तर रुपये झाले आहे.
लोकांची खरेदी शक्ती वाढली आहे. त्यांची उत्पन्नही वाढलं आहे.
महागाई हा एक समस्या आहे.
महागाई हा फक्त आपल्यासाठीच नाही, तर संपूर्ण जगासाठीचा प्रश्न आहे. पण बीजेपी सरकारने त्यावर नियंत्रण मिळवलं आहे. आम्ही पेट्रोल आणि डिझेलच्या किमती कमी केल्या आहे. लोकांना महागाईच्या त्रासापासून वाचवण्यासाठी आम्ही सरकारी मदत दिली आहे.
पेट्रोल आणि डिझेलचे दर कमी झाले.
पेट्रोल आणि डिझेलचे दर कमी झाले.
मुंबईत कमी झालेलं नाही.
भारत सरकारने पेट्रोल आणि डिझेलच्या किमती कमी केल्या आहे.
आणि कर?
आम्ही कर कमी केले. आणि दुसरं म्हणजे, विचार करा, गरीब लोकांना आता वैयक्तिक खर्चाची चिंता नाही, ज्यामुळे त्यांच्या महागाईवर परिणाम झालेला नाही. आणि ही समस्या जागतिक आहे, फक्त आपली नाही. रशिया युक्रेन युद्ध सुरू आहे. पेट्रोलियम उत्पादनांबद्दल तुम्हाला माहीत आहे. जेव्हा जगात युद्ध चालू असतं, सगळीकडे महागाई वाढते. पण भारतात मोदीजींनी महागाई नियंत्रणात ठेवली आहे.
ख्रिश्चनांच्या बायबलमध्ये एक म्हण आहे, माणूस केवळ पोटापुरत्या अन्नानेच जगत नाही, तो केवळ अन्नानेच जगत नाही. उदाहरणार्थ, राजकारणात सहभाग.
सगळ्यात मोठी आव्हान होती ती गरीब माणसाची. आम्ही त्याला गरिबीवरून वर आणलं आहे. आता तो पुढच्या काळाबद्दल विचार करू शकतो. आता गरीब माणूस पुढे जाण्याचा विचार करतोय. आम्ही त्याचं दररोजचं चिंता दूर केली आहे.
पण तुमच्या राज्यात सुमारे वीस टक्के मुसलमान आहेत आणि तुम्ही त्यांना एकही तिकीट दिलेलं नाही. मी दोन हजार नऊ मध्ये राजनाथ सिंह यांना एक प्रश्न विचारला होता, आपण काय करायला हवं? हाच प्रश्न अजूनही कायम आहे का?
नाही, असं नाही. आपण निवडणुकांना जातो तेव्हा जिंकण्याची क्षमता पाहतो. जो जिंकू शकतो त्याला उमेदवार बनवतो. आणि ज्या समितीकडे आपण बघतो त्यालाही उमेदवार बनवतो. पण गुन्हेगारांना नाही. आम्ही पारदर्शकता आणि स्पष्टतेसह धोरण ठरवलं आहे. ही सामान्य जनतेची सहभागिता आहे. आमच्या पक्षात गुन्हेगार नाहीत. आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे जेव्हा आपण जिंकतो तेव्हा सामान्य जनतेला सरकारप्रमाणेच सत्ता देतो. आपण सर्वांना एकत्र घेऊन चालतो.
लोक म्हणतायत की मायावती ही बीजेपीची दुसरी आवृत्ती आहे. हे बरोबर आहे का?
त्यांचं तिकीट वाटप पाहिलं तर वाटेल की ते आपलं नुकसान करत आहेत. कुठल्याही राजकीय पक्षाबद्दल बोलणं योग्य नाही.
बरेच जण म्हणतायत की बीजेपी सरकार ही नव्वद टक्के सरकार आहे. नव्वद टक्के सी बी आय आणि ईडी प्रकरणे विरोधी पक्षाविरुद्ध आहे.
आम्ही सीबीआय ईडीचे कायदे बनवलेले नाहीत.
पण नव्वद टक्के लोक विरोधी पक्षाविरुद्ध आहेत. हे लोकशाहीसाठी चांगलं आहे का?
त्यांची स्थापना पन्नास वर्षांपासून झाली आहे. ते स्वतंत्र संस्था आहेत आणि त्यांचं काम करतात.
ते स्वतंत्र आहेत का?
त्या स्वतंत्र संस्था आहेत आणि त्यांचा उत्तर प्रदेशशी काहीही संबंध नाही.
तुम्ही प्रचारासाठी बाहेर पडल्यावर तुमच्यासमोर सर्वात मोठी समस्या कोणती येते? तुम्हाला खरंच काय सामोरं जावं लागतं? सच्चेपणाने सांगा. एक सर्वात मोठी समस्या.
आपण जनतेसमोर जातो तेव्हा जनता आपल्या धोरणांची प्रशंसा करते आहे. राम मंदिराच्या नावाने लोक टाळ्या वाजवतात. कलम तीनशे सत्तरच्या नावाने लोक टाळ्या वाजवतात. कोणीही कल्पना करू शकत नाही की आपण तीनशे सत्तरला संपवू शकू. लोक भाजपसोबत आहेत. लोक मोदींसोबत आहेत. मोदींनी भारतासाठी जागतिक मैत्रीपूर्ण संबंध स्थापन केल्याची पद्धत. रशिया आणि युक्रेनमध्ये युद्ध चालू आहे. भारताची दोन हजार चारशे मुले तिथे अडकली आहेत. उत्तर प्रदेशात बरीच मुले आहेत. त्यांना सुरक्षितपणे परत आणण्यासाठी तिरंग्याचा झेंडा घेऊन चालणे हे फक्त मोदींच्या सरकारातच शक्य आहे. पाकिस्तान आणि दहशतवादी तळांना कसे उद्ध्वस्त केले?
सर्वात मोठी समस्या काय आहे?
आम्ही हळूहळू त्यांच्या समस्या सोडवत आहोत. लोकांच्या मागण्यांवर आधारित स्थानिक मागण्या पूर्ण करत आहोत. जेव्हा आपण रस्त्यावर जातो, काही लोक रस्त्यांची, पिण्याचं पाणी ही सर्वात मोठी आव्हान असतं. विचार करा. जल जीवन मिशनमध्ये गावोगावी नळाद्वारे पाणी पोहोचतं. दिल्ली आणि लखनौमध्ये ते विचार करायचे की प्रत्येक घरात, प्रत्येक बाथरूममध्ये नळाचं पाणी असेल. आता प्रत्येक गावात नळाचं पाणी आहे. प्रत्येक घरात नळाचं पाणी आहे. तुम्ही फक्त याची कल्पना करू शकता, प्रत्यक्षात आणणं सोपं नाही. पण मोदींनी हे केलं आहे. बुंदेलखंड आणि विंध्याचलमध्ये दोन हजार सतरा पूर्वी ते ट्रेनने पिण्याचं पाणी मागवायचे. आता त्यांच्याकडे नळाचं पाणी आहे.
काय झालं समस्या?
बीजेपीला तीनशे सत्तर जागा जिंकायच्या असतील तर यूपीने मोठा वाटा उचलावा लागेल. तुमच्याकडे सहयोगींसोबत बासष्ट जागा आहेत. काय करताय?
आम्हाला ऐंशीतल्या ऐंशी जागा मिळणार आहे. आमच्याकडे सध्या साठ सहा जागा आहेत. दोन हजार एकोणीसमध्ये आम्ही साठ चार जागा जिंकल्या. आम्ही दोन पोटनिवडणुका जिंकल्या, अझमगढ आणि रामपूरमधल्या. आमच्याकडे सध्या साठ सहा जागा आहे. आम्हाला ऐंशीतल्या ऐंशी जागा मिळणार आहे. बीजेपी आणि मोदींसाठी लाट आहे. लोक बीजेपीवर विश्वास ठेवत आहे. दुसरीकडे भारतीय समाजवादी अपयशी ठरले. पहिल्या टप्प्याची निवडणूक पूर्ण झाली आहे. त्यांनी कोणत्याही रॅलीत सहभाग का नाही घेतला? कारण त्यांच्याकडे जनता नाही. एकही रॅली ते करू शकले नाहीत. एकही नाही. फक्त पत्रकार परिषदा घेतल्या.
पण एक गोष्ट सांग. यूपीमध्ये बीजेपी बरीच मजबूत आहे. तुमची दुहेरी सरकार आहे. मग तुम्ही मित्रपक्षांना का घेतलं? जसं की आर एल डी तुमच्याबरोबर नव्हतं.
मी तुम्हाला सांगतो, आपण मोठा विचार करतो जेव्हा आपल्याला मोठा विचार येतो. मोदींचं वचन आहे विकसित भारताचं, त्याला साथ देण्यासाठी राजकीय पक्ष आणि समाजसेवक भाजपात सामील होत आहेत. लोकांना विश्वास आहे की मोदी भारताला विकसित राष्ट्राकडे घेऊन जात आहे. विचार करा, मोदींचं हे पहिलं सरकार आहे ज्याने लोकांना हमी दिली. आम्ही प्रत्येक घरापर्यंत मोदी हमी गाडी पोहोचवली आहे. स्वातंत्र्यानंतर हे पहिल्यांदाच घडलं आहे. मोदींची हमी गाडी प्रत्येक गाव, शहर, प्रत्येक वॉर्ड, प्रत्येक बूथपर्यंत पोहोचली आहे. आम्ही लाभार्थ्यांना सन्मानित केलं. लोकांनी मोदींच्या योजनांबद्दल माहिती घेतली. ज्यांना मोदींच्या हमीचा फायदा मिळाला नाही त्यांचा फॉर्म आम्ही तिथेच भरून दिला. त्यांना तिथेच माळा घातली आणि त्यांना मुख्य प्रवाहात आणलं. लोक मोदींवर विश्वास ठेवत आहे. पक्षांनाही विश्वास आहे की मोदी विकसित भारताचं वचन पूर्ण करत आहे.
यूपी बद्दलच. यूपीमध्ये म्हणतात की नव्वद टक्के बुलडोझर मुस्लिमांच्या घरांवर आणि दहा टक्के इतरांवर वापरले जातात. ते म्हणतात की डबल इंजिन सरकार ही डबल बुलडोझर सरकारसारखी आहे.
मी स्पष्ट करतो, सर्व वाईट घटक, जे लोक.
पण मुख्यतः मुसलमान.
नाही, जर तुम्ही माफियांची यादी पाहिली तर. उत्तर प्रदेशात भाजप सरकारने प्रत्येक जिल्ह्याला एक उत्पादन दिलं आणि समाजवादी सरकारने प्रत्येक जिल्ह्याला एक माफिया दिला. आम्हाला त्या माफियांना उत्तर प्रदेशातून बाहेर काढावं लागलं. उत्तर प्रदेशात माफियांची कोणतीही यादी नाही. ज्या घटना घडल्या त्यात आम्ही कठोर कारवाई केली आहे. आम्ही श्रीमंत की गरीब पाहिलं नाही. ज्याने गुन्हा केला त्याच्यावर आम्ही कठोर कारवाई केली. महिला आणि मुलांविरुद्धच्या गुन्ह्यांसाठी उत्तर प्रदेश हे देशात न्यायालयाच्या माध्यमातून शिक्षा मिळवून देण्यात क्रमांक एक आहे.
किती गुन्हेगारांना तिकीट दिले गेले आहेत? बालियन साहेबांचे केस चालू आहे ना?
ते कोण आहे? त्यांची नावं सांग.
संजीव बालियान.
नाही, संजीव बलियान हे एक राजकीय नेते आहे. राजकीय नेत्यावर खटला दाखल केला जाऊ शकतो. हत्या, दरोडा हे सर्व गुन्हेगारी प्रकरणे आहे. आंदोलने, सरकारी कामांना अडथळा आणणे हे गुन्हेगारी प्रकरणे नाही.
तुम्ही म्हणत होतात प्रत्येक जिल्ह्यात एक उद्योग आहे. पण तुम्ही सांगितलेले सर्व उद्योग जुने आहेत. नवीन काय करताय? हे तर वर्षानुवर्षे चालू आहे.
आम्ही आपल्या जुन्या उद्योगाला ओळखलं. त्याला एक व्यासपीठ दिलं. आम्ही मार्केटिंग आणि बिडिंग केली. उत्तर प्रदेशात जगातील सर्वात मोठं मोबाईल कारखाना आहे. सॅमसंग जगातील सर्वात मोठ्या मोबाईल निर्मात्याची स्क्रीन्स उत्तर प्रदेशात बनवली जातात. आम्ही बुंदेलखंडला डिफेन्स कॉरिडॉर आणला. लखनौमध्ये आम्ही ब्रह्मोस क्षेपणास्त्र तयार करत आहोत. ग्लोबल इन्व्हेस्टर समिटमध्ये लाखो प्रकल्पांवर करार केले आणि त्यांना जमीन दिली. मोदींनी भूमिपूजन केलं.
शेवटचा प्रश्न, या निवडणुकीत खरंच तुमचा मुख्य विरोधक कोण आहे? अखिलेश यादव, प्रियंका गांधी, राहुल गांधी? मुख्य विरोधक कोण? एकच व्यक्ती, फक्त एकाचं नाव सांगा.
त्यांना लढायला जमत नाही. लोकांनी त्यांना नाकारलं आहे. लोकांनी अखिलेश यादवला नाकारलं आहे. तो गुंडांचा, माफियांचा वापर करत होता. आता लोकांना त्याचं खरं स्वरूप कळलं आहे. काँग्रेस पक्ष शून्यावर आला आहे. यू पी ए एक आणि दोनमध्ये काँग्रेस पक्षाचा भ्रष्टाचार लोक विसरलेले नाही. काँग्रेस पक्ष भ्रष्टाचारात गढूळ झालेला आहे हे लोक विसरलेले नाही.
मी म्हणू शकतो की उत्तर प्रदेशातील लोकांनी समाजवादी पार्टी आणि इंडिया आघाडीला नाकारलं आहे.
खूप खूप धन्यवाद. आभारी आहे.
Much. Thank you. Thank you. Thank you.